काल तुमच्या गाय वगैरे वाहून वगैरे गेलेल्या आहेत.
पूर परिस्थिती अचानक भयानक झाल्यामुळं आम्हाला काहीच करता आलं नाही आणि आमचं त्यात एक दीड तास गेला पूर्ण माहिती देत येतात बाहेर. मग त्याच्यानंतर मग सुरेश अण्णांचा फोन आला आम्हाला. आल्यानंतर मग ते म्हणले, महेश घाबरू नको, हेलिकॉप्टर येतं आहे, तुम्ही थांबा, मी ग्राउंडला चालवलं आहे म्हणले सागरांनी. आणि नंतर मग आम्हाला अर्ध्या तासाने हेलिकॉप्टर आलं, आम्हाला लँडिंग तिथून बाहेर काढलं, ग्राउंडला उतरलं मग. पण आम्ही पश्चात मागं आम्ही निघून गेल्यानंतर पाणी वाढल्यानंतर आमच्या गाई बांधल्या होत्या तेवढ्या राहिल्या, पण ज्या मोकळ्या होत्या त्या वाहून गेलेल्या आहेत.
कुठल्या वस्तीवर झालं शहरीमध्ये?
हे कोल्हापुरी बंधारा पाटील वस्ती म्हणून आहे, रामदास पाटील. हो, कड्यामध्ये कडा शहरी लागताच.
हेलिकॉप्टरने तुम्हाला बाहेर काढण्यात आलं?
हो.
इतर शेतीचं काय नुकसान झालं?
शेतीचं भरपूर नुकसान झालं. ऊस 5 एकर आहे तो पूर्ण सपाट झाला आहे. गायांचा चारा होता तोही पूर्ण सपाट झाला. तूर होती 4 एकर, तीही सपाट झाली, पूर्ण भुईसपाट झालेली, काहीच राहिलं नाही तिथं. जमीन पण खांदून गेली, खड्डे पडलेत. हे सगळं.
शेतीसाठी थेट मेघवृक्षक आले त्या ठिकाणी?
हो, आलेत ना, मग वृक्षक आलेत.
किती गाया वाचल्या तुमच्या पुराच्या पाण्यामध्ये?
पुराच्या पाण्यामध्ये आमच्या गाई ह्या आत्ता आहेत 16 मोठ्याल्या गाई इथं, सगळ्या 20 गाई होत्या, पण त्याच्यामध्ये कालोडी 4 गेल्या, एक गाय गेली आणि लहान्या बंधूची 3 गाई मोठाल्या गेल्या. म्हणजे असे सगळे मिळून 7 गाई आमची वाहून गेल्या.
काय मागणी राहील?
शासनाकडे मागणी आमची भरपाई द्यावा आम्हाला काहीतरी, कारण तेवढ्यात थोडीशी अर्थसहाय्य मदत होईना आम्हाला. तिथून वस्ती शिफ्टिंग करायची, आत्ता पुनर्वसन करायचे.
आता तुम्हाला रस्ता नाही राहिला तिथून काय?
नाही, रस्ता नाहीच राहिलेला, कारण की आमच्या एक पुलाची सोय व्हावं तिथं नदीवरती, ही एक शासनाला मागणी राहील आमची.
काय नाव तुमचं?
महेश रामदास पाटील.